नमस्कार मंडळी, आज आपण नवरात्रीतील एका महत्त्वाच्या परंपरेबद्दल बोलणार आहोत, कुमारिका पूजन.
हो, कुमारिका पूजन खूप ऐकतो आपण याबद्दल.
अगदी. तर ही पूजा का केली जाते, कशी करतात आणि देवी भागवतात नेमकं काय सांगितलं याविषयी ते आपण जरा सविस्तर समजून घेऊया. म्हणजे यामागचं शास्त्र आणि भावना दोन्ही कळतील.
बरोबर.
साधारणपणे आपण ऐकतो की नवरात्रीच्या शेवटच्या दिवसांमध्ये, म्हणजे सप्तमी, अष्टमी, नवमीला या दिवशी कुमारिका पूजन करतात.
हो, शेवटचे 3 दिवस महत्वाचे मानले जातात यासाठी.
आणि असं म्हणतात की या पूजनाने घरात भरभराट येते, धन मिळतं, दीर्घायुष्य लाभतं.
हां, बळ वाढतं, कुटुंबाला देवीचा आशीर्वाद मिळतो, प्रगती होते अशी श्रद्धा आहे.
तर मग हे पूजन नक्की कसं करतात? म्हणजे पद्धत काय आहे? कोणत्या वयाच्या मुलींना बोलवतात साधारणपणे?
देवी भागवत ग्रंथाचा जर आपण आधार घेतला तर त्यात स्पष्ट उल्लेख आहे, साधारण 2 वर्षांपासून ते 10 वर्षांपर्यंतच्या मुलींना, कुमारिकांना या पूजेसाठी बोलवण्याची पद्धत आहे.
अच्छा, 2 ते 10 वर्ष.
हो, आणि त्या मुली घरी आल्या की त्यांचं स्वागत करायचं, म्हणजे त्यांचे पाय दूध आणि पाण्याने धुवायचे आधी. मग त्यांना घरात आदराने घेऊन यायचं, आसन द्यायचं बसायला, मग हळदी कुंकू लावून औक्षण करतात त्यांचं. आणि मग देवीला जो नैवेद्य दाखवलेला असतो तो या कुमारिकांना जेवायला द्यायचा. सहसा खीरपुरी असते किंवा मुलींना जे आवडेल तसे पदार्थ ठेवतात.
आणि जेवण झाल्यावर?
जेवण झालं की त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यायची, म्हणजे शक्यतो उपयोगी वस्तू, जसं काही शाळेच्या वस्तू वगैरे.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणालात 2 ते 10 वर्ष, यात वयाला काही विशेष महत्त्व आहे का? म्हणजे वेगवेगळ्या वयाच्या मुलींच्या पूजेचे काही वेगळं फळ सांगितलंय का?
हो, नक्कीच. देवी भागवताच्या तृतीय स्कंधात, म्हणजे तिसऱ्या भागात, त्यात प्रत्येक वयाच्या कुमारिकेचं महत्त्व आणि तिच्या पूजेचं फळ वेगळं सांगितलं आहे.
अच्छा, काय उदाहरणार्थ?
जसं की 2 वर्षांची मुलगी असेल तर तिला कुमारिका असं म्हणतात. तिच्या पूजनाने दुःख, दारिद्र्य दूर होतं असं मानलं जातं. 5 वर्षांची मुलगी असेल तर तिला रोहिणी म्हणतात. तिच्या पूजेने रोग वगैरे दूर होतात, आरोग्य चांगलं राहतं. 7 वर्षांची मुलगी चंडिका रूपात पाहिली जाते. तिची पूजा केली तर धन ऐश्वर्य मिळतं असं म्हणतात.
आणि 10 वर्षांची?
10 वर्षांच्या मुलीला सुभद्रा म्हणतात. तिच्या पूजनाने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं फळ सांगितलं आहे.
अरे वा, म्हणजे प्रत्येक वयात देवीचं एक वेगळं रूप आणि त्यानुसार फळ.
अगदी, अशी श्रद्धा आहे यामागे.
पण मग आजकालच्या काळात, म्हणजे आता शहरांमध्ये म्हणा किंवा इतरत्रही, काही व्यावहारिक अडचणी येतात. जसं की बोलवल्यावर मुली खूप खात नाहीत, कारण ते इतरही घरी जेवून आलेले असतात.
हो, हे होतं, अगदी खरंय.
किंवा कधीकधी पुरेशा मुली मिळत नाहीत, म्हणजे ठरलेल्या संख्येत 9 किंवा 11.
बरोबर, या दोन्ही गोष्टी येतातच. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे मुली जर जेवत नसतील तर त्यांच्यावर अजिबात जबरदस्ती करायची नाही.
त्या इतर ठिकाणाहून खाऊन आलेल्या असू शकतात.
हो.
प्रसादासारखं त्यांनी थोडं जरी खाल्लं तरी ते पुरेसं आहे. देवी भाव बघते आणि उरलेलं जे अन्न असेल ते तुम्ही नंतर त्यांच्या घरी पाठवू शकता.
अच्छा, म्हणजे आग्रह नको.
अजिबात नाही. आणि दुसरा मुद्दा संख्येचा. 9 किंवा 11 मुली मिळाल्या नाहीत तरी काळजी करायची नाही. जेवढ्या मिळतील, अगदी समजा एकच कुमारिका मिळाली तरी तिची पूजा पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने केली तरी चालते.
म्हणजे शेवटी भावना महत्वाची.
अगदी. देवी आपला भाव पाहते, संख्या नाही.
या पारंपरिक पूजेला आपण थोडा वेगळा म्हणजे सामाजिक दृष्टिकोन देऊ शकतो का?
नक्कीच, का नाही? आणि आपले स्रोतही आपल्याला ती दिशा दाखवतात असं मला वाटतं. म्हणजे बघा, जर आपल्या आजूबाजूला मुली उपलब्ध नसतील सहजपणे किंवा आपल्याला वाटलं की आपण गरजूंपर्यंत पोहोचावं, तर तेही उत्तम.
कसं काय?
म्हणजे आपण एखाद्या अनाथाश्रमात जाऊ शकतो, तिथल्या मुलींची पूजा करू शकतो, त्यांना अन्न, वस्त्र किंवा जसं आपण बोललो शैक्षणिक साहित्य देऊ शकतो.
हो, ही चांगली कल्पना आहे.
कारण अनेक मुली आहेत ज्यांना परिस्थितीमुळे शिक्षण मिळत नाही किंवा इतर साध्या सोयी सुविधांपासून त्या वंचित आहेत. तर त्यांच्यासाठी या नवरात्रीच्या निमित्ताने काही करता आलं तर ती सुद्धा देवी भगवतीपर्यंत पोहोचणारी खरी पूजा ठरेल, नाही का?
अगदी बरोबर. म्हणजे परंपरेला समाजाच्या भल्यासाठी कसं वापरायचा हा विचार महत्वाचा.
हो, मागच्यांनी केलं तसंच पुढच्यांनी करायचं या पलीकडे जाऊन त्या परंपरेचा मूळ उद्देश काय आहे तो समजून घेऊन त्याला आजच्या काळात अधिक अर्थपूर्ण कसं बनवता येईल हे बघायला हवं.
खरंय, परंपरेचा गाभा जपून तिला वर्तमानाशी जोडणं महत्वाचं आहे.
आणि कुमारिका पूजन म्हणजे केवळ एक विधी नाहीये खरं तर, तो लहान मुलींप्रती असलेला एक आदर आहे. त्यांच्यात देवीचं रूप पाहण्याचा दृष्टिकोन आहे.
बरोबर.
या निमित्ताने त्यांच्या सक्षमीकरणाचा विचारही येतो मनात. तर हा जो मूळ विचार आहे, मुलींचं संगोपन करणं, त्यांचा आदर करणं, त्यांना सक्षम करणं, हा भाव फक्त नवरात्रीपुरता मर्यादित न ठेवता आपण आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या समाजात आणखी खोलवर कसा रुजवू शकतो?
हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
हो, त्यावर विचार करायला हवा.